बरं बरं, चालेल.
हा, मग नाही का तुझं मिटून जाईल. काही कंप्लेंट असली तर मला फोन करीत जाईल.
नाही नाही, कम्प्लेटच आहे ना.
काय?
नाही, म्हणजे हे कंप्लेट चालेल ना आता हे मी केलेली सायबरची?
नाही नाही, फक्त आहे ना जबाब लिहायचा वर आणि नाही का मी अशी अशी कंप्लेंट केली होती, आता त्याविषयी माझी काही तक्रार नाही म्हणून.
तक्रार कसं काय नाही मॅडम?
आता तू मागं फोन केला तेव्हा तू म्हणे माझी तक्रार नाही.
कोण मी?
हा.
कधी?
तर मी नोंद घेतलेली आहे तेव्हा. त्या पाच सात तारखेला के- केला होता तू फोन बघ.
आणि मी तक्रार नाही म्हणलो का त्या दिवशी?
हा, प्रोफाईल पिक्चर बदलवली म्हणून फेसबुकची.
हां, मग ते म्हणलो होतो मी, तक्रार द्यायची नाही म्हणलो नव्हतो ना कधीच. अजून मी कधी असं म्हणलेलोच नाही कोणालाच.
मग येतो पोलीस स्टेशनला?
हा, येईन मी.
कधी येतो? आज आज आजच्या आज येऊन जाय हा.
हा, चालेल.